नमस्कार, मी मिलिंद कांबळे. मी आमच्या vajreshwari गावामध्ये आहे, TDC बँकेच्या बाजूला. आमच्या गावची परिस्थिती आहे बघा, काय काय दाखव. हे आमचं गाव, हे आम्ही बघतोय. अजून तुम्हाला दाखवतो. ते ताई इकडे. कुठे गटारीचा पत्ता नाही, कुठं पाणी ड्रेनेज व्हायचा पत्ता नाही. आणि तुम्ही ग्रामपंचायत गेली 20 वर्ष आली तुम्ही हे चालवता, तुम्ही काय करता? म्हणजे आमच्या सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरता. अरे आमच्या एक डेंग्यूचा मच्छर चावला तर डेंग्यू होऊन माणूस मरतो. तुम्हाला काय कोणाची कळकळ आहे की नाही? आणि हे आहेत ना, हे फोडून टाकीन मी आता उद्यापासून सगळं फोडून टाकीन. ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्यांना वॉर्निंग आहे आता. मी TDC बँकेच्या खाली उभा आहे मी, आणि हे जर तुम्ही केलं नाही तर मी फोडून टाकीन. आणि मग गप्पी माझे पळा, हे पळा, ते पळा, शासन हे करतं. अरे पण गटार हे कोण करेल? अक्कल आहे का तुम्हाला? गावकऱ्यांना कोणा अक्कल आहे का नाही? सरपंच, उपसरपंच काय करतात? तुम्हाला शेवटची वॉर्निंग देतो आता मी, हे सगळं JCB लावून फोडून टाकेन, उद्याच फोडून टाकेन. धन्यवाद.